श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आता उद्या आहे फाल्गुन पौर्णिमेलाच हुताशनी पौर्णिमा देखील म्हणतात. तर मग आपण याच दिवशी कोणत्या गोष्टी करायच्या, तसेच होळी हा सण हिंदू धर्मात दिवाळीनंतरचा सर्वात मोठा सण मानला जातो. पंचांगानुसार होळी दहन हे प्रदोष कालात फाल्गुन पौर्णिमेला होते आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे चैत्र कृष्ण प्रतिपदेला होळी खेळली जाते. रंगाचा सण होळीमध्ये लोक एकमेकांना रंग, अबीर, गुलाल लावतात आणि एकमेकांना शुभेच्छा देतात. तर यावर्षी होलिका दहन तिथीला सकाळी भाद्र असेल. प्रत्येकजण बघा रंगाचा सण होळीची वाट पाहत असतात. देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो हा सण. काही ठिकाणी 5 दिवस असतो, काही ठिकाणी होळी धुळवड असते. तर बघा आता हिंदू कॅलेंडरनुसार फाल्गुन महिन्याची पौर्णिमा यावर्षी 2025मध्ये होलिका दहन गुरुवारी 13 मार्च रोजी रात्री 11:26 ते 12:30 या वेळेत होते. पंचांगानुसार फाल्गुन महिन्याची पौर्णिमा 13 मार्च रोजी सकाळी 10:25 वाजता सुरू होईल आणि 14 मार्च दुपारी 12:30 वाजता संपेल. तर होलिका दहन फाल्गुन पौर्णिमेच्या संध्याकाळी केले जाते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे चैत्र प्रतिपदेला होळी खेळली जाते. तर बघा आता अशा पौर्णिमेच्या रात्री बहुतांश वेळा जे तांत्रिक लोक असतात, ज्या लोकांना ही काळी विद्या जात म्हणजे ही काळी विद्या जी असते त्यांना ज्ञात असते, हे लोक तुम्हाला काही पदार्थ जाणीवपूर्वक खायला देतील बघा. मग चुकूनही या दिवशी किंवा मग या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला असे म्हणजे अनोळखी व्यक्तीकडून किंवा मग कोणीही असो त्यांच्याकडून आपल्याला हे पदार्थ खायचे नाहीत. बघा कोणतंही कारण नसताना आपल्या घरात वाद होतात, काही वेळेत तर आजारपण येतं, अनेक वेगवेगळे त्रास आपल्याला व्हायला सुरुवात होते. काही वेळेस बघा आपल्या हा शरीरावरती असं काळं जो बिबवा असतो ना त्याप्रमाणे एक ठस्सा तयार होतो, गळ्यात काहीतरी अडकल्यासारखे वाटते. हे लक्षणं कोणीतरी तुमच्यावर काहीतरी काळी जादू केलेल्याचेच आहेत बघा. तर मग आता बघा आपल्या छातीत जडपणा येऊ लागतो असं जर तुम्हाला वाटू लागले, समजा रात्रीची झोप लागत नसेल आणि सतत समजा बघा आता ज्या व्यक्तीला समजा काही गोष्टींचा त्रास झालेला आहे त्यांच्या आजूबाजूला कोणीतरी आहे अशा प्रकारचा देखील बघा भास होतो आपल्याला.
मग ही लक्षणं आहेत की बाबा कोणीतरी आपल्यावरती काळी जादू टोटके केलेले आहेत. बाधा उत्पन्न करण्यासाठी या दिवशी ही तिथी फार प्रभावशाली तिथी आहे. या दिवशी केलेले जे काही समजा काळी जादूचे प्रकार असतात ते सहज दुसऱ्या व्यक्तीवर लागू होतात. घरामध्ये वादविवाद होतात, मतभेद निर्माण होतात, अशा बाधा उत्पन्न होतात, त्या दूर करणं फार कठीण जातं. तुम्ही जर सतत निराश राहत असताल, समजा बेचैनी असताल, स्वतःला दोष देत असताल, घरात अशांती आहे, उत्साह अजिबात वाटत नाही आणि जेव्हा या बाधा खूप प्रमाणात वाढतात, घरातील एखाद्या व्यक्तीचा अनैसर्गिक समजा बघा मृत्यू होतो, मृत्यूचं कारण देखील समजत नाही. तुम्हाला ज्या व्यवसायातून पैसा प्राप्त होतो, समजा कामातून पैसा येतो, अचानक मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ लागतं, हे सर्व या काळ्या जादूचेच विनाशकारी घातक अशा प्रकारचे विचार आहेत. अशा विद्येपासून दूर राहा. या दिवशीच्या रात्री कोणती काळजी आपण घेतली पाहिजे तेच आपण पाहणार आहोत. बघा, मात्र तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. अनेक लोक अंधविश्वास आणि अंधश्रद्धा यास मानत नाहीत. काही लोकांना अनुभव आलेला आहे, काही लोकांचे मन सीमित असते, मर्यादित असते. हे काळी जादू, वशीकरण विद्या असे अनेक तांत्रिक विद्या आहेत आणि यामध्ये पारंगत असणारे अनेक लोक आपल्याला माहीत देखील असतात, तर काही माहीत नसतात. खरं तर बघा, काळी जादू ही शत्रूंसाठी आपण निर्माण केली होती, मात्र तिचा वापर स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी करतात. यावेळी तुमच्या आसपास, तुमच्या समजा छतावर किंवा मग तुम्ही एखाद्या रस्त्याने चालला, तिथे जर तुम्हाला एखादी अनोळखी वस्तू दिसली पौर्णिमेच्या रात्री किंवा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी, चुकूनही तुम्ही या गोष्टीला हात लावू नका, ओलांडू नका, त्या गोष्टीपासून लांबच जा. आणि बघा, या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. या ज्या वस्तू असतात ना, तर त्या नकारात्मक ऊर्जेने भरलेल्या असतात आणि बाहेरील ज्या नकारात्मक शक्ती असतात, बाहेरील दुष्ट शक्ती म्हणजे दुष्ट वस्तूंच्या मार्फत तुमच्या जीवनात प्रवेश करते. ही एक अत्यंत महत्त्वाची काळजी आहे. जेव्हा तुमचा एखाद्या बरोबर समजा विनाकारण वाद होतो, त्यावेळी त्या व्यक्तीचा आपल्याला इतिहास जाणून घेणं खूप गरजेचं असतं की बघा की ही व्यक्ती जर अशा प्रकारे तांत्रिक क्रिया करणारी असेल तर आपण वेळीच सावध राहिलेलं बरं आहे. त्यामुळे बघा, विशेष करून आता पौर्णिमेच्या दिवशी कुणी आपल्याला बघा मिठाईच्या स्वरूपात देईल, या तांत्रिक क्रिया देखील करू शकतात. गोड बोलून आपल्याला मिठाई खाऊ घालतील, तर बघा शक्यतो पांढऱ्या रंगाची मिठाई असते किंवा मग कोणताही सफेद रंगाचा पदार्थ असेल तो चुकूनही तुम्ही खाऊ नका. आणि आपल्या घरातील व्यक्तींनासुद्धा कुणी जर दिला तर म्हणजे द्यायची वाटच नका बघू, अगोदरच सगळ्यांना कल्पना देऊन ठेवा की अनोळखी व्यक्तीकडून या दिवशी आपल्याला काही देखील खायचं नाही.
तर बघा, आणि अशी आपण काळजी घ्यायची आहे, त्यामुळे आपल्याला ही चूक करायचीच नाही. आणि बघा, आपल्याला आता या दिवशी एक मंत्र आहे, या मंत्राचा जप तुम्ही अगदी अगरबत्ती लावायची, घरात धूप दिवा लावायचा, मग कोणत्याही प्रकारची नजर असेल, हे टोटके असतील तर या मंत्राच्या प्रभावाने नष्ट होतील. तर हा मंत्र जो आहे तर तो समोरच्या व्यक्तीच्या म्हणजे समोरच्या व्यक्तीने किती प्रभावीरित्या विद्या वापरली आहे त्यावर या मंत्राचा उपाय सिद्ध ठरतो. तर बघा, अगदी सहज शक्य आणि आपल्याला सोपा म्हणता येईल असा हा मंत्र आहे श्री स्वामी समर्थ. किंवा मग तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणा किंवा मग दत्तगुरूचे नाव घेतले तरी देखील चालेल. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुम्ही या दोन्हीही मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचे पठण करा. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.